नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक सतरा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व स्पर्धा परीक्षा विषयक सर्व अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दादाभाई नौरोजी यांनी Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर चीनने हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए, व्ही के कृष्ण मेनन हे मित्रांनो एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर चीनने हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राणीगंज हे ठिकाण मित्रांनो पश्चिम बंगालमधील कोळसा या खनिजासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, तहसीलदार यांना निलंबित करण्याचा अधिकार कोणाला असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विभागीय आयुक्त हे मित्रांनो तहसीलदार यांना निलंबित करण्याचा अधिकार असतो. तसेच मित्रांनो तहसीलदार यांना बडतर्फ करण्याचा अधिकार मित्रांनो राज्यपाल यांना असतो. कोणाला? राज्यपाल यांना तहसीलदार यांना बडतर्फ करण्याचा अधिकार असतो. तर तहसीलदार यांना निलंबित करण्याचा अधिकार कोणाला असतो? विभागीय आयुक्त. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जुने आणि प्रसिद्ध मत्स्य महाविद्यालय कोणत्या राज्यात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक एक, कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जुने आणि प्रसिद्ध मत्स्य महाविद्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये केव्हापासून व्हॅट या करप्रणालीची सुरुवात झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एक एप्रिल दोन हजार पाच या वर्षीपासून भारतामध्ये व्हॅट या करप्रणालीची सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेले ओबामा हे अमेरिकेचे कितवे अध्यक्ष होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चौथे अध्यक्ष. मित्रांनो, शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेले ओबामा हे अमेरिकेचे चौथे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या मून मिशनमध्ये चंद्रावर पाण्याचा शोध लावणारा जगातील पहिला देश कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत. हा मित्रांनो पहिल्या मून मिशनमध्ये चंद्रावर पाण्याचा शोध लावणारा जगातील पहिला देश आहे.
पुढचा प्रश्न आहे, दोन हजार दहामध्ये सर्वश्रेष्ठ लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए व्ही के सिंग यांची मित्रांनो दोन हजार दहामध्ये सर्वश्रेष्ठ लष्कर प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला सशस्त्र क्रांतिकारक कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी वासुदेव बळवंत फडके यांना मित्रांनो महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात मि मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार कोणी केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मित्रांनो भारतामध्ये मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार केला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील राज्यसभा सदस्यांची संख्या किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीस. एकूण एकोणीस सदस्य सदस्यांची संख्या महाराष्ट्रातील राज्यसभेमध्ये आहे. किती? एकोणीस सदस्यांची संख्या महाराष्ट्रातील राज्यसभांची सदस्य संख्या आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यातील पहिले मेगा फूड पार्क कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सातारा. सातारा या ठिकाणी राज्यातील पहिले मेगा फूड पार्क आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्लॅटिपस हा प्राणी मित्रांनो अंडी घालणारा प्राणी आहे. कोणता? अंडी घालणारा प्राणी प्लॅटिपस हा सस्तन प्राणी अंडी घालतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वटवाघूळ हा मित्रांनो उडणारा सस्तन प्राणी आहे. पुढचा प्रश्न आहे, ऑर्निथॉलॉजीच्या अभ्यासाला काय म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए पक्ष्यांच्या अभ्यासाला ऑर्निथॉलॉजी अभ्यास असे म्हणतात. काय मित्रांनो? पक्ष्यांच्या अभ्यासाला ऑर्निथॉलॉजीचा अभ्यास असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, अमरवेल ही वनस्पती कोणत्या झाडावर वाढते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आंबा. आंबा या झाडावर वाढणारी अमरवेल ही वनस्पती आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी पंतप्रधान हे मित्रांनो नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे, तुतारी एक्सप्रेस कोठून कोठे धावते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दादर ते सावंतवाडी या मार्गावर तुतारी एक्सप्रेस धावते. तर याला मित्रांनो राजराणी असे सुद्धा म्हटले जाते. काय? राजराणी. पुढचा प्रश्न आहे, लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लाला हरदयाळ यांनी मित्रांनो लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, लंडन येथील इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी श्यामजी कृष्ण वर्मा यांनी मित्रांनो लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय भाषांचा समावेश कोणत्या परिशिष्टामध्ये करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी परिशिष्ट आठ या परिशिष्टामध्ये भारतीय भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, गांडूळ हा प्राणी कोणत्या संघात मोडतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ॲनिलिडा या संघामध्ये गांडूळ हा प्राणी मोडला जातो. पुढचा प्रश्न आहे, विंचू हा प्राणी कोणत्या प्रकारचा आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अंडी घालणारा. यामध्ये मित्रांनो विंचू हा प्राणी अंडी घालणारा प्राणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वनस्पती वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जस्त हे अन्नद्रव्य मित्रांनो हे सूक्ष्म अन्नद्रव्य वनस्पती वाढीसाठी आवश्यक अन्नद्रव्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोपर्निकस या शास्त्रज्ञाने पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत मांडला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चितगाव कट कोणत्या क्रांतिकारकाच्या नेतृत्वाखाली झाले? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ऑप्शन क्रमांक सी सूर्यसेन. सूर्यसेन या क्रांतिकारकाच्या नेतृत्वाखाली चितगाव कट झाले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गंगा नदीची सर्वात मोठी वितरिका कोणती नदी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हुगळी ही नदी मित्रांनो गंगा नदीची सर्वात मोठी वितरिका नदी म्हणून ओळखली जाते. कोणती? हुगळी नदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रिहांद प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो रिहांद प्रकल्प आहे. कुठे? उत्तर प्रदेश येथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पहिली युरेनियमची खाण कोणत्या ठिकाणी सापडली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जादूगोडा या ठिकाणी मित्रांनो पहिली युरेनियमची खाण सापडली होती. कुठे? जादूगोडा येथे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.